स्वस्त सहज मिळत असल्याने गांजाकडे व्यसनींचा कल. इथे पानटपरीवर विकला जात होता गांजाही. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा special report. MD, LSD, brown sugar आदी खूप महाग अंमली पदार्थांच्या तुलनेत स्वस्त आणि सहज उपलब्ध होत असल्याने उद्योगनगरीच नाही तर राज्यातही अंमली पदार्थ व्यसनींचा सध्या गांजाकडे अधिक कल वाढलाय. त्याला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी शाखेतून आज दुजोरा देण्यात आलाय. दरम्यान शहरात आणखी 5 किलो गांजाचा साठा पकडण्यात आलाय. आठवड्यापूर्वीच म्हणजे 24 डिसेंबर रोजी गावठी दारूसाठी कुप्रसिद्ध असलेल्या पिंपरीतील भाटनगर झोपडपट्टीतून 3.25 किलो गांजा हा शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने हस्तगत केला होता. तर आयटीएनसाठी ओळखल्या जाणाऱ्या वाकड या शहराच्या आलिशान भागातून 2.5 लाख रुपयांचा नवा गांजाचा साठा स्थानिक वाकड पोलिसांनी 31च्या पूर्वसंध्येला जप्त केला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोलिसांना चुकवण्यासाठी तो चक्क साईश्री पान स्टॉल या पान टपरीतून विकला जात होता. तेथे पानाबरोबर गांजाही मिळत होता. पोलिसांना चकवाही दिला जात होता. तेथे गांजाची छोटी पुडी 150 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत पुनीत कुमार विवेक शेट्टी हा पान टपरीवाला विकत होता. तो हा गांजा शिरपूर धुळे येथून आणून येथे विकत होता, असे त्याला पकडून हा गांजा जप्त केलेल्या वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हाटकर यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. आरोपीला 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती त्यांनी दिली. शेट्टी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी 4 गुन्हे नोंद आहेत. त्यातील 2 वाकड पोलीस ठाण्यात गांजा विक्रीचे तर दुसरे 2 लगतच्या हिंजवडी पोलीस ठाण्यात मारहाण आणि नवविवाहितेच्या छळाचे आहेत. तो पानपट्टी थाटून गांजा विकत असल्याची खबर वाकड पोलिसांच्या तपास पथकाला मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण व सहकाऱ्यांनी या पानटपरीवर धाड टाकली. तेथील तपासणीत 5 किलो 100 ग्रॅम गांजा सापडला. बाजारातील त्याची किंमत 2,55,000 आहे. 31st निमित्ताने अवैध अंमली पदार्थ विक्रीविरुद्ध मोहीम घेण्याचा आदेश पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिला होता. त्यात हा साठा मिळाला. शहरात गांजा मोठ्या प्रमाणावर मिळू लागल्याने त्याचा वापर वाढत असल्याला दुजोराही मिळालाय. इतर अंमली पदार्थ हे लाखो तर काही कोटी रुपये किलोने देशात तर 2 कोटी रुपये किलोने आंतरराष्ट्रीय बाजारात विकले जातात. त्या तुलनेत गांजा स्वस्त तसेच सहज उपलब्ध होत असल्याने त्याचा वापर वाढल्याचे समजतंय. त्याच्या या वाढत्या वापराबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना विचारले असता गांजा हे पीक असून सहज उपलब्ध होतो, याला त्यांनी दुजोरा दिला. तो तयार करण्याची प्रक्रिया एकदम सोपी, घरगुती असून इतर अंमली पदार्थ ड्रग्ज हे कारखान्यात तयार केले जात असल्याने ते महाग आहेत, असे ते म्हणाले. इतर अंमली पदार्थांपेक्षा सध्या गांजाचा अधिक वापर ड्रग ॲडिक्ट करू लागल्यामागे काय कारणे असावीत आणि व्यसन कुठलेही असू ते वाढूच नये यासाठी काय उपाय केले पाहिजेत असे तुम्हाला वाटते? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.